माळरानांचे जतन आणि संवर्धन गरजेचे, संमेलनाध्यक्ष अजित पाटील. छत्तीसावे महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र संमेलनाचे उद्घाटन. महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेच्या मान्यतेने आणि बर्ड सॉन्ग एज्युकेशन रिसर्च आणि पब्लिकेशन क्लब SANGLI च्या पुढाकाराने छत्तीसावे महाराष्ट्र राज्य राज्य पक्षीमित्र संमेलन शांतिनिकेतन लोकविद्यापीठाच्या निसर्गरम्य प्रांगणात प्रारंभ झालेला आहे. या संमेलनात राज्यभरातील पक्षीप्रेमी सहभागी झाले आहेत. संमेलनाचे उद्घाटन पश्चिम घाट पर्यावरण आणि संरक्षक राजेंद्र केरकर यांच्या हस्ते झाले. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक आणि संवर्धक माजी मानद वन्यजीव रक्षक तथा महाराष्ट्र राज्य वन्यजीव मंडळाचे सदस्य अजित उर्फ पापा पाटील हे होते. महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेचे अध्यक्ष जयंत वडतकर, कार्यवाह गजानन वाघ, भारती विद्यापीठाचे पर्यावरण शिक्षण आणि संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर इरच भरुचा, फेदर लायब्ररीच्या संस्थापिका ईशा मुंशी आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या संमेलनात शरद आपटे लिखित मराठी भाषेत पक्ष्यांच्या आवाजावर लिहिलेलं पहिलं पुस्तक म्हणजे पक्षीगान का केव्हा कुठे पुस्तकाचं प्रकाशन केलं. यावेळी दिगंबर गाडगीळ यांना महाराष्ट्र पक्षीमित्र जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. अमोल सावंत अकोला यांना महाराष्ट्र पक्षीमित्र जनजागृती पुरस्कार देण्यात आला. या दोन दिवसीय संमेलनात पिसे व पिसारा या दोन प्रमुख विषयांवर सादरीकरण, शोध निबंध, विद्यार्थ्यांचे शोधनिबंध, ज्येष्ठ पक्षी निरीक्षक आणि अभ्यासक शरद आपटे यांच्या मुलाखत, सहली, वृक्षदिंडी, प्रदर्शने, पुस्तक प्रकाशने अशा कार्यक्रमांची रेलचेल आहे. यावेळी संमेलनाच्या आयोजन कमिटीचे अध्यक्ष शरद आपटे, कमिटीच्या उपाध्यक्षा डॉक्टर नंदिनी पाटील, कार्यवाह श्रीकृष्ण कोरे, खजिनदार विश्वनाथ माडोळी आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र पक्षीमित्र ही महाराष्ट्रामध्ये गेल्या बेचाळीस वर्षापासून कार्यरत संघटना आहे आणि या संघटनेचं पक्षीमित्रांची संमेलनं आयोजन करणे हे एक प्रमुख कार्य आहे. आपल्याला माहीत आहे की अशा प्रकारची संमेलनं आयोजित करणारं महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य आहे आणि यावर्षी हे छत्तीसवं संमेलन SANGLI येथे बर्डसॉंग या संस्थेच्या यजमानपदाखाली होत आहे. SANGLI येथे आज संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा अनेक पक्षीमित्र आलेले आहेत आणि जवळपास मोठा मेळावा या ठिकाणी भरलेला आहे आणि पुढील दोन दिवस ह्या ठिकाणी पक्ष्यांच्या वेगवेगळ्या विषयावर चर्चासत्र होणार आहेत. तसंच काल ह्या ठिकाणी पक्ष्यांची पिसं आणि पक्ष्यांचे आवाज याविषयीचा विशेष एक कार्यशाळेचं सुद्धा आयोजन झालं आहे. तर या दोन दिवसात पक्ष्यांविषयी वेगवेगळ्या विषयावर चर्चा होतील आणि त्यातून पक्षी संवर्धनासाठी ठोस काहीतरी भूमिका घेतल्या जाईल आणि इथून संदेश घेऊन महाराष्ट्रभर पक्षीमित्र जाणार आहेत.
छत्तीसावं महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलन डिसेंबर दोन हजार तेवीस SANGLI याची आज उद्घाटन झालं. तेवीस आणि चोवीस असे दोन दिवस हे संमेलन चालेल. महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलनाची परंपरा चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधीची आहे आणि दरवर्षी कोणत्या ना कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये किंवा गावामध्ये हे संमेलन भरत असतं आणि डिसेंबर तेवीसमध्ये संमेलन भरवायचा मान महाराष्ट्र पक्षी मित्र संघटनेनं आमच्या बर्ड सॉंग या संस्थेला दिला आणि हे त्याचं आम्ही आयोजन करत आहे. या पक्षीमित्र संमेलनाचं आयोजन करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतले की जेणेकरून या संमेलनाविषयी आणि याविषयी जागृती व्हावी. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्यामध्ये चित्रकला स्पर्धा आम्ही घेतल्या आणि या चित्रकलाच्या स्पर्धा अकरा शाळांमधनं या आयोजित करण्यात आल्या आणि त्या माध्यमातून एक विषय देऊन पक्ष्यांचे चित्र काढायला आम्ही त्याला उद्युक्त केलं. दुसरा महत्त्वाचा विषय आम्ही यामध्ये घेतला तो म्हणजे SANGLI शहराचा पक्षी निवडला आणि त्याची निवडणूक प्रक्रिया जवळजवळ महिनाभर चालू होती की लोकांनी आम्ही चार उमेदवार जाहीर केले होते आणि त्यापैकी प्रत्यक्ष जाऊन बघायचा तो पक्षी, चारी पक्षी, पाच पक्षी आणि त्यातला एक निवडायचा, अशी आम्ही ती नियोजन केलं होतं. म्हणजे कुठेही कोणी उभारून मतदान करायचं नाही. दहा ठिकाणाची ती योजना केली ती दर रविवारी त्या लोकांनी तिथं जायचं. आमचे जे पक्षी तज्ज्ञ आहेत ते त्यांना ते पक्षी दाखवत होते आणि त्यातला आवडलेला पक्षी ते मतदान करत होते. अशा प्रक्रियेतनं इंडियन ओरिएंटल मॅकवा रॉबिन या पक्षाची निवड झाली. त्याच्यानंतर आम्ही एक आणखीन एक अभिनव अशी योजना केली की आमच्या संघटनेचे सभासद आहेत त्यांनी पक्ष्यांच्या विषयी लिहावं आणि आता थंडीचे दिवस आहेत म्हणून मायग्रेटरी बर्डबद्दल आमच्या सभासदांनी प्रत्येक एक पक्षी घेऊन त्याच्यावर लेख लिहिला. अशी तीन महिने दर एक गुरुवारी हा लेख येत ती मालिका चालू होती, ती आत्ताच नुकती संपली.
Bureau report, S B N Marathi, Sangli.